नमस्कार. 25/8/2024 मोठ्या मापाचे बडाव बैल, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहू शकता मोठ्या मापाचा बडाव बैल आहे. मामा तुमचे आहेत का? हा किती जाते?
कोणचा?
हा जुळलाय.
जुळला आहे.
किती किंमत सांगितली याची?
60,000.
60,000 रुपये. आणि हा
75,000.
ह्याचे 75,000. किती जाते या?
4 साहेब ते
साई जाते दोन्ही पण. किती किंमत सांगितली पलीकडची जी एकदम?
75,000.
75. आणि त्याच्या पलीकडचा?
ह्यांच्याकडे.
ती पलीकडची जोड तुमची आहे मामा. आणि ही जोड तुमची आहे.
नाही.
नाव सांगा तुमचं.
नाना लक्ष्मण चव्हाण,
नाना लक्ष्मण चव्हाण, माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
मोबाईल नंबर सांगा.
मला नाही सांगत, मला लिहायचं आहे.
आहे का तुमच्याकडे मोबाईल? द्या बरं इकडे एक मिनिट. ज्यांना कोणाला बैल हवा असेल त्यांनी 9960594103 या नंबरवर मालकांशी संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेले आहे.
घ्या. 83 0
सांगा.
83 0.
8308827598, 8308827598. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. एकदम मोठ्या मापाचे बडा बैलाचे जोड आलेले, खूपच मोठ्या मापाचे आलेले, पाहू शकता. मामा जोडीचे किती सांगितले?
जोडी सांगितलं 1.75.
1.75 सांगितले. नाव सांगा की. नाव मालक?
संतोष एणपे,
संतोष एंडपे. गाव?
नंदूर,
नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर त्याला विचारावं त्याचं किती आहे.
एक पाहू शकता किती मोठ्या मापाचे बैल आहेत. बडाव जोड आहे, खूप मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत. एक मिनिट. 9503
270944.
270944.
ಅವ್ರು 1.60 1.5 ಲಾಕ್ ಮಾರ್ತಾವಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ
मोठ्या मापाची जोड आहे बडाव बैलाची, आत्ताच आलेले आहे.
इकडे इकडे तोंड करून बांधा. इथे इथं आणा त्याला. थांबा थांबा थांबा.
कुणाचे आहे बडाव जोड?
किती दाते आहेत?
व्यवसायाचा त्याच्या जुळला की.
हा साई दाते आहे आणि हा जुळला आहे.
जुळला.
किती किंमत सांगितली?
1.25 लाख.
1.25 लाख जोडीचे. नाव सांगा तुमचे.
विजय पवार.
विजय पवार. गाव?
पाचेगाव.
पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला. सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
787571
787571 6346.
6346.
ज्यांना कोणाला मोठ्या मापाची जोड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
चालतंय की, ठीक आहे.
धन्यवाद मालक.
Thank you.
मोठ्या मापाचा बैल आहे, वळू क्षेत्रातला शेतीचा. कुणाचा आहे मालक? सुंदर बैल आहे.
कवळा काय झालेला काही तू चार.
मालक कुणाचा बैल आहे? कशासाठी वापरलाय?
गुरांसाठी.
वळू म्हणून वापरलाय. कुठल्या लाईनचा आहे?
कोळेगाव. कोळेगाव.
कोळेगाव. कोणाचा आहे?
बेंदगुडे.
मेंदगुडे.
बेंदगुडे.
बेंदगुडे. किती दाते आहे आता?
चौसाहेब.
चौसा आहे. म्हणजे लाईन कुठली आहे ह्याची? ते सगळे मागचं वडील वगैरे
हे कोळ्याचा आहे.
कोळकर का नाही आपलं? नाव सांगा तुमचं.
अनिश गोपाळ बेंदगुडे.
हा, मोबाईल नंबर सांगा की मला.
7758.
7758.
97.
97.
5652.
5652. किती किंमत सांगितली?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. कमी जास्त होतील. हा वळू म्हणून वापरलेला आहे.
सकाळ सकाळ आता बत्ती मग.
फुल साईजचा पुऱ्या मापाचा आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हा बडाव बैल आहे, मजबूत.
माणसाचं तुडवल.
ह्याची किती सांगितले?
80,000 रुपये.
80,000 रुपये. ज्यांना कोणाला हवा असेल यांची दावण बाजारात म्हैसूर खिल्लार खोंडांच्या खालच्या साईडला असते. यांच्याकडे मोठ्या मापाचे बैल असतात ताकदीचे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी सांगोला बाजारला भेट द्या किंवा मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी फोनवर संपर्क साधा. धन्यवाद मालक. आता मालकांनी एवढं लाजल्यावर ना मग बैलांचं कसं व्हायचं?
ही बडाव बैलाची जोड आहे, पांढरी शुभ्र, मोठ्या मापाची जोड आहे. अलीकडचा किती दात आहे?
कडदाता.
आणि हा जुळ आहे.
जुळला.
जोडीचे किती सांगितले?
190.
190 सांगितले जोडीचे. इकडे या जरा, नाव सांगा मालक तुमचं.
माहीर ननोरे.
महावीर ननवरे, गाव खळवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
खळवे. माळशिरस.
मोबाईल नंबर 99 60 65 66 65.
99 60 65 66 65.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोठ्या मापाची बडाव बैलाची जोड आहे, ताकदीची आहे, शेती कामासाठी वापरलेले आहे आणि एकदम सुदृढ जोड आहे. कोसा खिल्लार आहे. किती जाते आहे मालक ह्या?
आदत आहे अजून.
आदत आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे महिमचे ओढ.
महिमचा कोणाचा?
महिमचं बंडगर. बंडगर हा.
बंडगर. मग गाय काळी होती काय?
हा, गाय पांढरी.
आणि बंडगरांचा वळू पण पांढरा शुभ्र आहे, मग हे कोस कुठनं आलं?
हा, नाही, बंडगरचं वळून कसं होत आहे. दोन आहेत ना.
बंडगरांकडे काजळी खिल्लार आहे ना?
हा, दोन आहेत ना खोंड ते.
तुमचं नाव सांगा.
विलास पांडुरंग सावंत.
गाव?
दसूर.
दसूर, तालुका माळशिरस.
माळशिरस.
मोबाईल नंबर सांगा.
911 211 60 11 60 11.
9 11 2 11 60 11 0 11. किती किंमत सांगितली?
आपण सांगतो 60,000 रुपये.
60,000 रुपये. बघा, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. कशाला वापरलाय तुम्ही?
आपण घरचेच गायचं वासरू आहे ना.
घरच्याच घ्यायचं आहे.
रेसला वापरला आपण.
हे दसूरचं आहे. दसूरचे रेड्याच्या टकरी आणि टकरीसाठी रेडे प्रसिद्ध होते पहिल्यापासून.
हा.
तर पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. सुंदर मोठ्या मापाचे बैल आहेत, पाहू शकता, चालू आहेत, चांगल्या जातीवंत लाईन मधून वाटतात, पाहू शकता, सुंदर आहेत. हे कुठल्या लाईन मधून आहेत?
सीतापूर खाण्यात.
सीतापूर खानीत नाही. कशासाठी वापरलाय हा?
ब्रिडिंगसाठी.
ब्रीडिंग साठी वापरलाय. आणि हा हा बी ब्रीडिंग साठीच वापरलाय.
हा बी ब्रिडिंगसाठी. धनगरी खिल्लार आहे.
धनगरी कोसा खिल्लार आहे.
काळा मोरा एक आहे घरी.
काळा मोरा आहे का? नाव सांगा.
आत्माराम गणपत डोके, नांदुरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नांदुरे. Mobile number?
9823472007, 7666270884.
किती घेता ब्रीडिंगसाठी?
1100 रुपये घ्यायला घेते.
घरी घरपोच सेवा आहे?
घरपोच सेवा करतोय.
किती किलोमीटर पर्यंत?
काय 100, 125, 150 किलोमीटर पर्यंत घरपोच सेवा करतोय. गाडीचं भाडं अधिक बैलाचे पैसे.
असं. कोणत्या कोणत्या लाईन? घरचा वळू कुठल्या लाईनचा आहे?
काळा मोरा.
त्याचा खान?
खिल्लार मधलाच काळा मोरा.
नाही नाही, खान त्याची कुठले आहे?
खान काय माहिती.
सिद्धापूर, तिकोंडी राजा.
ह्याची खान आहे वाकड्या तोंडात बैल ती कुठला? सलगरी.
सलगरी.
हा, सलगरीच्या.
म्हणजे पिंटू माळी सलगर यांच्या वळूची पैदास आहे.
हा, पैदास.
ज्यांना कोणाला चांगल्या लाईनचे वळू हवे असतील किंवा गाय ब्रीडिंगसाठी हवे असतील तर ह्या मालकांशी संपर्क साधा. यांनी हा ब्रीडिंगसाठी विक्रीसाठी आणलेला आहे. सिद्धापूर खाणीचा वळू आहे. बघू शकता, तांडूरच्या राजासारखा, म्हणजे लवंगीचे कांबळे यांच्याकडे जे दोन वळू आहेत त्या वळूंसारखा हा सेम दिसतोय. मोठं माप आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा, द्यायचा आहे हा. दोन्ही बडाव आहे.
हा, बडा.
ही किती दाते?
सायदाते.
सायदाती. आणि हा?
सायदाते.
दोन्ही सायदातीच आहे. किती किंमत सांगितली जोडीची?
165.
1.65. नाव सांगा तुमचं.
जयसिंग कोळेकर.
जयसिंग कोळेकर. गाव?
रामपूर जत.
रामपूर जत, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सांगा.
9373.
9373.
44.
44.
82 42.
82 42. कमी जास्त होतील.
हा, कमी.
ज्यांना कोणाला शेती कामासाठी बडाव बैलाची जोड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पांढरी शुभ्र जत भागातील जोड आहे. महाराणाच्या शेतीला रापलेली बैल जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. मग कोणाचं वासरू आहे?
आहे आपलं.
किती जाते?
आजच आहे.
कुठल्या वळूच आहे?
ही वळूच जज्जा.
जतच्या कोणाचा?
यमगर.
यमगर.
बापू यमगर.
बापू यमगर. तुमचं नाव सांगा.
धनाजी गायकवाड.
धनाजी गायकवाड. गाव?
कडला.
कडलास, तालुका सांगोला.
तालुका सांगू.
मोबाईल नंबर सांगा.
7378711078.
किती किंमत सांगितली?
60,000 रुपये.
60,000 रुपये. चित्र कोसा खिल्लार कोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
धन्यवाद.